नमस्कार, मी Prashant Daygude, K B bio organics private limited या कंपनीमधून.
नमस्कार.
आज आपण वर्धा जिल्ह्यातील सिंधी या गावी आलो आहे आणि तिथले चणा उत्पादक जे शेतकरी आहेत, आज आपण त्यांच्या शेतात आहे आणि आज त्यांच्याकडूनच जाणून घेणार की त्यांना या रूटफिट औषधाबद्दल कसे रिझल्ट आले. नमस्ते काका.
नमस्कार काका.
अं, काका तुमचं नाव सांगचाल?
गजानन मा गजानन महादेवराव कारवांडे, रेल्वे सिंधी, अठ्ठ्याण्णव तेवीस एकेचाळीस त्रेपन्न एकतीस नंबर माझावाला. मड रोग होता माझ्या शेतामध्ये. माझ्या शेतातला मड रोग झाल्याबाद मी दवाई मारली, त्यांना काही हे नाही झालं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ही वाली दवाई मला भेटली तर माझ्या इथचे मड रोग नाही का पुरे कमी होऊन गेले आणि आता माता चना नाही का पद्धतशीर मला वाटून राहिला.
हे औषधाचं नाव रूटफिट आहे, तुम्ही रूटफिट वापरलं, तुम्हाला त्याची माहिती कशी मिळाली?
रूटफिट, हा रूटफिट. तर मला माहिती नाही, माझ्या भाषाकडून माहिती पडली.
हां,
तर तुमच्या यायला फोन केला, त्याच्यानं मला माहिती पडली, म्हणून मी मारून पाहिलं तर मला नाही का थोडंसं फरक दाखवला.
अच्छा अच्छा. आपण याचे रिझल्ट ही पाहू शकतोय. अं, जर खाली पाहायला गेलं तर जी जुनी झाडं मरलेली आहेत ती आपल्याला दिसतात, पण नवीन औषध फवारणीनंतर जर आता आपण पाहायला गेलं तर तुम्ही इथे पाहू शकताय की जे झाड चाललं होतं त्याचाही आपण बघू शकतोय की नवीन शेंडा जो आहे तो एकदम चांगला शेंडा निघतोय.
हां हां
जे झाड अं, जळायला चाललेलं, हा चांगला कवळा शेंडा निघलेला आहे.
कोवरा शेंडा निघाला आता. हा
आणि बाकीचं जर प्रमाण पाहिलं, जे नवीन आता राहिलेली जी आपली चण्याची जी झाडं आहेत ती एकदम व्यवस्थित आहेत, बरोबर?
हम्म. हा
तुम्हाला या प- प- उत्पन्नाचा रिझल्ट कसा वाटला, या रूटफिट औषधाचा रिझल्ट कसा वाटला?
चांगला वाटला मला याचावाला. काहून तर
बरं, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की ह्या शेत बद्दल?
जसे माझ्याकडे मी आहे तर जशी म्हणजे माझा चना मडरोग होता तर त्याला सांगितलं, समजा त्याच्या लक्षात काही पडणार नाही.
हां, बर,
त्याला म्हणे मी माझ्या शेतात येऊन पहा म्हणे, मडरोग किती होता आणि किती थांबला हे पाहून घ्या नजरेनं, त्याच्या बाद हे दवाई तुम्ही मारा.
बरोबर बरोबर. या उत्पादनाच्या औषधाबद्दल तुम्ही सॅटिस्फाय आहात, समाधानी आहात?
समाधान.
Thank you sir, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.